गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, चालू आहे गुरांना कुटी टाकायचं काम सकाळ सकाळ. आता टाकलेली शेवटची एवढी पाटी. तर मित्रांनो, आता आज ज्वारी पाणी द्यायचे, आज भरण्याची बारी आहे आपल्याकडं. चाललोय आता विहिरीकडे चलत. आज आपल्याला गेल्या वेळेस ज्वारी राहिली होती थोडी, ती भिजवून घ्यायची. लाईट आलेली तेवढी आता ज्वारी भिजवून घेतली म्हणजे आपल्याला कांद्याचं काम पुन्हा चालू करायचं. कांदा काढाय चालू आहे, बाया बी आहेत आलेले. तर आधी घेऊ आता मोटर चालू करून. हे असं घराच्या वर आपली विहीर आहे इथं, पाठीमागच आहे पण जरा थोडी लांबच आहे. पाणी बी आहे विहिरीत बरंच.
आधी पहिल्यांदा पाईप जोडून घ्यावा लागेल, पण पाईप तिकडल्या मळ्यात जोडलेला होता, पाईप जोडून घ्यावा लागणार आहे पहिल्यांदा आपल्याला. कसं इथं पाईप जोडलेला आहे तिकडं, ते आपल्याला इथं पाईप जोडायचा अलीकडं. घेतो पाईप जोडून. आता पाईप सोडवतो, ही पलीकडे जोडायचं आहे आपल्याला. हे राहिलेलं पाणी पडतंय ह्याच्यात. झाला आपला पाईप जोडून. आता आता मोटर चालू करायची. आता पाणी काय लय नाही, पण दोन तीन तास चलन. तर चालू करू आता मोटर. आता मोटर ही चालू दिसती, चालू केली बघा, दिसते पाणी इथं. आता थोडंसं स्क्रूमधनं पाणी गळतंय. आणि खोरं गेल्या वेळेस तिथं रानातच आहे, गेल्या वेळेस दारी धरताना तिथं रानातच ठेवलं होतं. म्हणलं होईन, पण काय गेल्या वेळेस पाणीच निघलं, त्याच्यामुळं रानातच खोरं ठेवलेलं आहे तिथं. जाऊ आता बघू पाणी आलंय का. ज्वारी इकडं पाणी दिल्यापासून ज्वारी आता चांगली दिसायला लागली आपल्याला. अशी ज्वारी दिसते आता, मस्त झाली ज्वारी. तुम्हाला इथं वर चढून दाखवतो अशी ज्वारी.
बघा मित्रांनो, आता ही रानात आलोय मी इथं आणि ते बोरीचं झाड आहे बारकं, तर त्याला बघा किती बोर आहेत. छोटीशीच बोरीचं झाड आहे पण आखी लकडून गेलेली बोर. बघा बघा मित्रांनो, आता ह्याला पाला कमी आणि बोरच जास्ती दिसत आहेत. इथे एक बोर पिकलेलं बी का अशी बोर आहेत. चालू आहे आता, झाली मोटर चालू, पाणी ही येते. आणि आज असं वातावरण आहे बघा, बहुतेक पुन्हा आभाळ येण्याची शक्यता दिसती, पाऊस येण्याचं वातावरण दिसतंय. ते खरवट खरवट आभाळ आलेलं आहे सगळीकडे, असं वातावरण आहे बघा आजचं. चला आता इकडं आपलं खोरं बघू, दारी धराय चालू करायचं. गोम बघा, पाणी द- साऱ्यात आल्यामुळं कसं आपलं जीव वाचवायमुळं वर चढली. दुपारच्या साडेबारा वाजल्यात इथं आणि आपण आता शेवटच्या साऱ्या लावलेलं आहे पाणी. आता इकडं सगळी झाली ज्वारी पलीकडली, आता आता ही एक शेवटचा सारा राहिला एवढा चालू आहे. असं पाणी इकडं लावलंय अलीकडं, तिकडं टीला नळी लावली कारण इकडं पाणी अलीकडं चढत नाही. ते चालू आहे भरणं आता. वारं सुटलंय, ती ज्वारी हलती आपली. इतकं नाही वारं पण तरी थोडं थोडं वारं चालू आहे. चालू आहे मस्तपैकी. आता इथं पाणी द्यायचं, पाण्याला आलेलं आहे रान, सगळं बघडलेलं रान आहे. चालू आहे आता शेवटच्या साऱ्यावर पाणी. आणि इकडं बाया कांदा काप उपटीत येत इथं पलीकडं.
चालू आहे पाणी हे आता. हे कांद्याचं रान आहे असंच इकडं झाल्या दोन तीन दिवस झालं काढतोय कांदा आता. इकडं पलीकडं काढायचं चालू आहे. ते पाणी आलंय आपलं. हे असाच एक सारा कडच राहिलाय ती भिजवायचा. बायाने भाकरी ठेवल्या ते तिथं, त्या अलीकडे घेतो नाही तर बायांची पंचायत व्हायची जेवाय. डबा भिजलो. पाणी तर देतोय पण आता काय एकच सारा आहे त्याच्यामुळं पडतोय का काय काय ना वाऱ्यामुळं. बघू आता काय, लय दिवस झालं भिजवलेलं आता. दुपारच्या दोन वाजलेल्यात आणि विहिरीचं पाणी बी तळाला गेलंय, सगळं पाणी निघलंय. तर मी मोटर बंद करतो. केली बंद मोटर आता. त्याच्या हातात दे खेळाय ती चिऊ. नो का रडतो तर बिस्किट खा. येत आहे का खायला? हा
चालू केलं का तुम्ही?
हे चिऊ चल चहा प्यायला इकडे.
लाईट कसं काय गेली?
काय म्हणते?
लाईट कसं काय गेली म्हणते.
लाईट कस काय गेली?
हम्म.
गेली असताना आता चार वाजले. पाडलं का बिस्किट खाली? हा पाडलं का? चालू आहे आता इथं कडवळ कापायचं. पलीकडं तिकडं गिनी गवत कापून ठेवलंय आताच. आणि आता आताच लाईट आली, लाईट गेलती. आता कुटी करून टाकायची आता.
का आता पप्पा इकडं गिनी गवत कापतात. आता इकडं गुरांना कुठं करायची या, इकडं कुठे करायला इकडं शेणवडी टाकलंय, कुठं करायचं पप्पानी. इकडं आता चाललं तर पप्पा का पप्पा आता गिनी गवत कापत. आता पप्पा कडे चालली. पप्पा पप्पा काय करता बा?
बाळा गिनी गवत वाचू घेता आपल्या गुरांना कुठे करून टाकायची.
होय
हं. हं.
टाकावं लागन की गुरं भूक भूक लागली असेल गुरांना. आपण कसं खातो मग त्यांना नको का?
हं. त्यांना भूक लागली आता.
हो का आता गिनी गवत कापलं, इकडे खेळायचं. हो का आता आमच्या माझ्या बड्डेला गावरान गाई आणली होती गिफ्ट दादानी. तर मित्रांनो आता
लाईट आताच आली आहे. तो कुठे करते तो लाईट गेलती चार वाजता. आई रानात ना आल्यात आताच. चिंच कसली लागती? आंबट.
ए, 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 खोडील काय करतो रे ह्यो? ए ए विनू, त्योक काय खातोय तू? अरे अरे ती काय खायचंय का? चल इकडे, चला चला चला. होय ग, मी तेवढी ज्वारी भिजून येऊ काय तिकडून मग?
हम्म. ये की.
हम्म थोडी राहिली आता.
ये की. हा
दिवस मावळून गेला मित्रांनो. आता कुठेही करून टाकली गायींना आताच खात्यात येत. आता जाऊ आता तिकडं खालची ज्वारी भिजवायची तेवढी, ती कोकती चालू करून घेतो जाऊन. आपल्या कांदा आहेत त्या रानात, तिथं आंबा आहे त्याला असा भरून पूर्ण असा मोहर लागलेला आहे. प्रत्येक फांदीला मोहर लागलेला आहे शेंड्याला. तर या वर्षी बी भरपूर आंबा येणार आता ह्याला. चाललोय मी आता गावात दळण आणायला. काय आणायचं घर गावात ना?
कोथिंबीरीच्या पेंड्या आणा.
कोथिंबीरीचं आणि काय
एवढंच.
एवढंच आहे ना?
हम्म.
चालतं. भागलं नाही काय वरडती. तर मित्रांनो आता दळण आणायचं गावात ना, येऊ दळण घेऊन आता. गावातली गिरण आहे आपल्या. मी म्हणलं आता का काय बॅटरी लावून जायचंय. घेतलंय दळण आता. गावात आपण शेंगा फोडायला टाकल्या होत्या, ती फोडल्यात का नाही बघून येऊ, नाहीतर मग डायरेक्ट ही दळण घेऊन घरी जायचं आता.
काढ बा फोटो काढ, सगळं फोटो काढ. काय बोलतो? असं वडापाव दिसतो इकडं.
मग असं ते की काय त्याला
अरे आणखी काय आपलं म्हणणं काय आहे? आम्हाला कळू शकेल का थोडंफार काय?
काय नाही, तुम्ही फक्त व्यवस्थित वड तळा, तर कच्च खायची बारी आहे ना आम्हाला.
हो. अहो वडे वडे.
टाकलंय मीठ आता व्यवस्थित.
हो. काय यूट्यूबला व्लॉग व्लॉग तयार करताय का तुम्ही?
हा.
किती नंबरचा एपिसोड आहे सर आपला?
हा,
एपिसोड किती नंबरचा आहे?
<laughs> एपिसोड होय हाय पन्नास नंबरचा. तो चहाचा बी झटका चालू आहे होय.
हा.
त्यांनी व्हिडिओ आपलं हे काय सामान नसताना चहा पाजायला लावतोय.
काही संबंध नसता नी. अरे लय संबंध गेला का तुझ्या संग सुन्या.
<laughs> अज्ञात व्यक्ती आलेला आहे इथं आणि माझ्याकडून चहा मा
अज्ञात व्यक्ती नाही तुझ्याकडे दे तुझं माझ्या म्हणजे
ए, तो टाइम आहे का पाच मिनिटं?
चहा घेण्याचा प्रयत्न करतो. न न बांधून ती मला
टाइम नाही तुझ्याकडून ये ना.
काय
मला नाही थांबाय टाइम.
हा
टेलर पाव देऊ का एखादा एखादा चहा पाव?
अरे नको चहा नको कसला नाही.
पाव पाव चहा पाव.
हा,
तूच खा वडापाव माझ्याकडून,
ओ वडापाव
ए सोडलेलं द्यायच्या दोन मिनिट लगेच.
तुमच्यातर्फे. <laughs> बघा बघा.
माझ्याकडून खा, खा माझ्याकडून फक्त बिल दे.
हा, त्याला द्यायच्या नाही तो, त्याला ती विचारला आधी.
दे की तवर त्यांना, दे की तवर त्यांना.
ए टेलर बिल देत आहे बरं का.
सुन्या दे दे त्यांना.
ए, पाच मिनिटं थांब की, दुसरं सामान देतो का तुला आणि.
अरे सुन्या दहा मिनिटं थांबते दे, मी आहे, दे त्यांना.
आला मला काय संध्याकाळ करतोय इथं न काय आला. ए मी किती वाढवलं होतो रे इथं?
ए अरे दे त्यांना.